बारसकर यांना वंचितकडून उमेदवारी दिली गेली आहे, मात्र राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून त्यांची हकालपट्टी केली गेली आहे. बारसकर यांना माढ्यातून वंचितकडून उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची घोषणा केली आहे. उमेदवारी मिळताच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून कारवाई केली गेली आहे, त्यांची पक्षातून हकालपट्टी केली गेली आहे. तर उमेदवारी मिळताच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून कारवाई केली गेली आहे. बारसकर यांना पक्षातून बाहेर काढले, त्यांची हकालपट्टी केली आहे.
Ramesh Baraskar यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. राशप पक्षातून त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. वंचितकडून माढा लोकसभेसाठी त्यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यांचं नाव घोषित झाल्यामुळे त्यांना पक्षातून काढून टाकण्यात टाकण्यात आलेलं आहे. रमेश बारसकर हे आता माढा लोकसभेची निवडणूक वंचितकडून लढवणार लढवणार आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात अनेक नाट्यमय घडामोडी घडामोडी घडत आहेत. भाजप भाजपमध्ये अंतर्गत कलह सुरू आहे, तर दुसरीकडे आघाडीकडून कुणाला उमेदवारी द्यायची याबाबत प्रश्नचिन्ह आहे. रोज एक नाव पुढे येत आहे. त्यात बारसकर यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यांना पक्षातून काढून टाकण्यात आलेला आहे. वंचितला माढा लोकसभेत किती यश मिळेल ना मिळेल हा स-, समीक्षेचा विषय आहे. मात्र वंचितमुळे माढा लोकसभेची निवडणूक ही टफ होणार, फाईट होणार, कारण मतं खाण्यात वंचित एक नंबर आहे. वंचितला पडणाऱ्या मताचा परिणाम हा भाजप आणि आघाडीच्या उमेदवाराच्या निर्णयावर शंभर टक्के होणार आहे. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Solapur.